सगळ्यांना विनंती करतो की जशी गेली पस्तीस वर्ष तुम्ही मला मतदान करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून पाठवलं, आमदार म्हणून काम करायची संधी दिली, मंत्री म्हणून काम करायची संधी दिली, विधानसभेचा अध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली, अनेक पदावर मला काम करायची संधी मिळाली. पण निवडणूक सुरू होऊन बरेच दिवस झाले, आता निवडणुकीची प्रचाराची वेळ संपत आली, पण आमच्या गावात या असं पिंपळगावचं आमंत्रण काही येत नव्हतं. तुम्ही सगळे लोक कामात आहे मला माहिती आहे, नाहीतर दरवेळेला वर्षा अवसरीची सभा आणि पिंपळगावची सभा, घोडेगावची सभा आणि शेवटची मंचरची सभा या सभेच्या माध्यमातून आपण प्रचाराची सांगता करत असतो. याच्या आधी आपण ज्या सात निवडणुका लढलो त्या निवडणुका प्रत्येक वेळेला काही मी मंत्रीच होतो असं काही नाही. पहिल्या नव्वद साली निवडणूक लढलो त्यावेळेला आमदार झालो, विधानसभेत सत्तारूढ पक्षाचा आमदार म्हणून काम केलं. पंच्याण्णवला तुम्ही निवडून दिलं, पण सरकार आलं नाही. पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली. त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये नव्याण्णवला तुम्ही निवडून दिलं, मंत्री झालो.
दोन हजार चारलाही परत निवडून दिलं, मंत्री झालो. दोन हजार नऊ ला तुम्ही निवडून दिलं, विधानसभेचा अध्यक्ष झालो. चौदा साली निवडून दिलं, पुन्हा विरोधी पक्षात बसायला लागलं. एकोणीसला निवडून दिलं. आकडे असे आले होते की शिवसेना भाजपच सरकार होणार, पण राज्यामध्ये राजकारणामध्ये बऱ्याच हालचाली घडामोडी झाल्या आणि त्याच्यामधून माननीय उद्धवजी ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार बनलं. अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्यांनी आणि भारतीय जनता पक्षाने सरकार बनवलं आणि पुन्हा आम्हाला काही दिवस विरोधी पक्षात बसायची वेळ आली. आपले बावन्न आमदार होते. आमदार सारखे यायचे, कुरकुर करायचे की आमच्या मतदारसंघात विकास होत नाही, आम्हाला पैसे मिळत नाही, आम्हाला फंड मिळत नाही. वरच्या लेवलला काय बोलाचाली झाल्या त्या मला माहीत असल्या तरी मी एवढं जाहीर सांगू शकत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमदारांच्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेतला की आपण सरकारमध्ये सामील व्हायचे.